आंबेगाव तालुक्यातील चांडोली खुर्द इथे बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये सुनील दगडू ढेकळे हा मेंढपाळ जखमी झाल्याची घटना सोमवारी पहाटे घडली आहे. चांडोली खुर्द तालुका आंबेगाव येथील शेतकरी संकेत सदानंद घुले यांच्या शेतामध्ये सुनील दगडू ढेकळे हे मेंढ्यांना घेऊन गेल्या 5 दिवसांपासून वास्तव्यास आहेत. रविवारी 1 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी बिबट्या आला होता. मात्र तिथे असलेल्या कुत्र्यांनी त्याला पळवून लावलं. त्यानंतर सोमवारी पहाटे सुनील ढेकळे हे 6 ते 6:15च्या सुमारास कामानिमित्त बाहेर निघाले असता जवळच शेताच्या बांधावरती दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये त्यांच्या पायाला बिबट्याच्या नख्या लागल्या आहेत, त्यामुळे ते जखमी झालेत. यावेळी सुनील दगडू ढेकळे यांनी जोरजोरात आरडाओरडा केल्यानं बिबट्या पळून गेला. त्यावेळी त्यांनी शेतकरी संकेत घुले यांना माहिती कळवली. संकेत घुले यांनी मेंढपाळ सुनील ढेकळे यांना मंचर उपजिल्हा रुग्णालय इथे उपचारांसाठी दाखल केलंय. याबाबत घुले यांनी वनविभागाचे अधिकारी यांना माहिती दिली आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी रुग्णालय आणि चांडोली खुर्द इथे घटनास्थळी भेट दिली आणि पाहणी केली आहे. सुनील दगडू ढेकळे यांच्यावरती रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यांची प्रकृती चांगली आहे. दरम्यान चांडोली खुर्द गावामध्ये वारंवार बिबट्याचं दर्शन होतंय. यापूर्वी बिबट्यानं अनेक शेतकऱ्यांच्या पशुधनावरती हल्ला केलाय. वनविभागानं या ठिकाणी आता पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिक शेतकरी संकेत घुले, प्रवीण घुले, अभिमन्यू इंदोरे तसेच रोशन घुले, मंगेश इंदोरे यांनी केली आहे.
तर तुमचं नाव सांगा.
मग सुनील दगडू ढेकळे.
कुठे राहता?
चांडोली, चांडोली खुर्द.
काय झालं तर?
ते सकाळी मी बाहेर गेलो आणि तिकडून येताना ना ते असं बांधाच्या कडेलाच बसलेलं होतं. मी काय पाहिलं नाही, अंधार होता ना जरा. येता येता तिकडून एका बाजूनी वाजलं थोडं, मी पाहिलं, मी म्हणलं, लायला काय आणि गपक्यात त्यांनी पण झालं आणि लगेच मागं सरलं. मी खाली वाकलो, एक दगड वाघ होतं, बिबटे आहे, लय मोठा आहे, असं एवढा आहे चांगला.
काय होतं, काय पाहिलं तुम्ही नक्की? हम्म, हम्म,
आणि मग मी पळालो आणि तिकडून कुत्रा आलं पळत माझ्या मागं.
हम्म, हम्म.
आणि मग त्याला ते म्हटलं खाली. तर ते बकरं.
तुमचा काय व्यवसाय आहे? बकराचा व्यवसाय आहे का?
आणि मोठं आहे जनावर लय ना. ते पहिलेच आलं होतं, दोन बारे आलं होतं, पण ते कुत्र्यांनी नेऊन घातलं मागं त्याला. तर मी म्हणलं आता उजाडत आले म्हणलं
बकरांच्या याच्यावरती तो येतोय का?
बकराच्या याच्यावर.
आणि त्यावरती आता तुमच्यावरती हल्ला केला त्याने.
हा, आणि ते बांधाच्या कडेला बसलेलं होतं. मी काय मी म्हणलं आता काय उजाडत आले म्हणलं, आता काय इथं राहिले, गेला असं निघून बागा तिकडे उशीत खाली म्हणलं, तिकडंच सरला असं खाली ना.
हम्म.
त्याच्यामुळं पाहायला आहे
कुठं कुठं लागले? कुठं कुठं हल्ला केला त्यांनी?
इथं गावाच्या तिथंच वर लागून खेचूनच आहे, ते इथं पायाला लागले.
हम्म.
स्वप्नील जाधव, C 24 तास, आंबेगाव.